नमस्कार. सरकारी यंत्रणा कशी खाबुगिरी करते, कुठल्या कामाला ते प्राधान्य देतात, याचं एक चांगलं उदाहरण महाराष्ट्रातल्या जनतेला, विशेषतः मराठी प्रेमी जनतेला, मराठी जनतेला मी दाखवणार आहे. त्यासाठी मी आलोय चर्नी रोड येथे. आपल्या सगळ्यांना माहित असेल, 3 दिवसापूर्वी मरीन ड्राईव्ह ते वरळी, म्हणजे वरळीच्या दिशेने ह्या मरीन ड्राईव्हच्या इकडे कोस्टल रोडच्या काही भागाचं उद्घाटन झालं. मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते आणि तो हा समोरच भाग आहे बघा, म्हणजे भुयारी मार्ग हा समुद्र खालून गेलेला हा भारतातला पहिला प्रोजेक्ट आहे आणि त्यावर उद्योजक असतील, उच्च विद्याभूषित लोक असतील यांनी त्यांचं कौतुक केलं सरकारचं. मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे काम आहे ना ते महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुरू झालं होतं आणि त्याच्यामध्ये आदित्य ठाकरेंनी पुढाकार घेतला होता या कामासाठी. आता या कामाबरोबर ज्यावेळी हे काम सुरू केलं होतं त्याच वेळी त्या सरकारने आणखी एक काम सुरू केलं होतं. ते कुठलं काम सुरू केलं होतं ते मी तिथं उभा आहे, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की इथं बघा टाळा मारलेला आहे. तर हे काम काय होतं, तर इथं मराठी भाषा भवन उभं केलं जाणार होतं. मराठी भाषा भवन जर सुरू झालं असतं तर मराठी या विषयावर, मराठी भाषेवर संशोधन झालं असतं, अनेक उपक्रम चांगले राबवले गेले असते. तर हे महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यावेळी सुभाष देसाई मंत्री होते आणि त्यांनी या कामाला त्यावेळी उद्घाटन झालं होतं, मोठ्या जोरात उद्घाटन झालं होतं आणि या कामाला सुरुवात जवळजवळ झालीच होती. तर मी आता जाणीवपूर्वक ज्यावेळी ह्या भुयारी मार्गाचं काम बघायला आलो तर ह्या मराठी भाषा भवनाचं काम सुद्धा सुरू झालं असेल ह्या अपेक्षेने मी इथं बघायला आलो होतो. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की एक वीट सुद्धा इथं हलवली गेलेली नाही. आतमध्ये अक्षरशः गवत उगवलेलं आहे आणि हे आपलं पितळ उघडं पडू नये म्हणून इथं बाहेर बघा एकदम जाडजूड याची गेट तयार केलंय आणि आपल्या आतमध्ये आपण काय कामच सुरू केलं नाही आपल्या सरकारने, म्हणून हे एकनाथ शिंदे सरकारने इथे मोठा गेट लावून टाकले आणि आतमध्ये कामच नाही सुरू केले, एक वीट सुद्धा उचलली गेलेली नाही. म्हणजे तुम्ही हे जे मोठे प्रोजेक्ट आहेत, मोठे प्रोजेक्ट का सरकार का काम करतं मोठ्या प्रोजेक्टवर, तर बाबा मोठ्या मोठ्या कंत्राटदारांना कामं देता येतात, त्याच्यावर हजारो कोटी रुपये खर्च करता येतात आणि 10 रुपयाचं काम 1000 रुपयावर नेऊन ठेवता येतं आणि त्यातनं जो कंत्राटदाराला पैसा मिळतो त्याचा वाटा हे IAS अधिकारी असतील किंवा राजकीय नेते असतील, सत्ताधारी असतील, तर यांना तो हडपणं सोपं जातं. हे मी स्पष्ट बोलतोय. मी गेले 23 वर्ष मुंबईत पत्रकारिता करतो. मंत्रालयात कसा भ्रष्टाचार केला जातो, प्रत्येक योजनेमध्ये कसा भ्रष्टाचार असतो हे मला चांगलं माहित आहे. तर मी मराठ्यातल्या जनतेला सांगू इच्छितो की त्या कामामध्ये जेवढा भ्रष्टाचार करायला स्कोप आहे तेवढा ह्या बिचाऱ्या मराठी भाषेच्या कामामध्ये तेवढा भ्रष्टाचार करता येणार नाही. याच्यामुळे हे काम बोंबलत पडलंय. आता तुम्हाला मी एक गंमत दाखवतो. तुम्ही जरा, मी आमचे कॅमेरामन मंगेशना विनंती करतो की आपण थोडस पुढे जाऊया. इथे एक गाडी उभी आहे महाराष्ट्र शासनाची. इथं बघा, एका मागोमाग एक दोन इनोव्हा गाड्या आहेत. हा, तर ह्या दोन इनोव्हा गाड्या कोणाच्या आहेत? तर हे आहे शिक्षण मंत्री आणि मराठी भाषेचे मंत्री दीपक केसरकर. दीपक केसरकरांची वर काहीतरी मीटिंग चालू आहे. तर हे जे दीपक केसरकर आहेत तर ते या मराठी भाषा विभागाचे मंत्री आहेत आणि हे त्यांच्या अखत्यारीत काम येतं. आता दीपक केसरकर ज्यांना मराठी स्वतःचं नाव नीट मराठी लिहिता येत नाही ते दीपक केसरकर ऱ्हस्व लिहितात. तुम्ही जर मंत्रालयात गेला तर दीपक केसरकरांचं त्यांची पाटी जी आहे, मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवतो, त्याचा हा त्यांनी दी हा ऱ्हस्व लिहिलेला आहे. वास्तवात व्याकरण दृष्ट्या दी हा दीर्घ असला पाहिजे. ज्या मंत्र्याला स्वतःचं नाव लिहिता येत नाही आणि त्या खात्याचं काम करतात, म्हणजे मराठी भाषा हे त्यांचं खातं आहे आणि शिक्षण हे सुद्धा त्यांचं खातं आहे. जर स्वतःला मराठी नीट लिहिता येत नाही, मुलांना शिकवण्याचं खातं त्यांच्याकडे आहे, जर ते स्वतःच्या नावातून शुद्ध लेखन व्यवस्थित लिहून जनतेला, विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिक्षण द्यायचं त्यांनी एक मेसेज दिला पाहिजे स्वतःच्या नावातून, तेच त्यांना बघायला, ते समजून घ्यायला वेळ नाही. तर ह्या मराठी भाषा भवनचं काय डोंबल ते बघणार? इथं वर मीटिंग घेत असताना थोडीशी नजर फिरवली तरी त्यांना कळेल की हे बोंबलत काम का होत नाही. तर त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे गेलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे, साहेब ह्या जनतेच्या जिव्हाळीचा विषय आहे, मराठी भाषिकांना आपण जर हे काम केलं तर मराठी भाषिकांना हे आवडेल, असं त्यांनी सांगितलं पाहिजे. पण ते त्यांना जमणार नाही, ते करत नाहीत. आणि मुळात हे दीपक केसरकर, माझं तर स्पष्ट मत आहे की ते पळपुटे मंत्री आहेत. शिक्षण खातं हे इतकं महत्वाचं आहे, तर त्या शिक्षण खात्यात त्यांना लक्ष द्यायला वेळ नाही. ते मंत्रालयात कधी थांबतच नाहीत. ते त्या महापालिकेमध्ये आणि इथं बघा हे चर्नी रोडला इथं येऊन बसतात. तुम्ही जर त्यांना मंत्रालयात कधी भेटायला गेला तर तिथं ते भेटत नाहीत. जर तिथं गर्दी झाली, शिक्षक वगैरे राज्यभरातले लोक येत असतात, तर तिथं त्यांनी तिथं बिपिन चव्हाण नावाचे एक OSD आहेत, ते दम देतात. आता आले, मी एक बातमी लिहिल्यानंतर त्यांनी दम देणं बंद केलंय.
पण सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की ह्या मराठी भाषा भवन तुम्ही का उभारत नाही? आता आचारसंहिता लागलेली आहे, लोकसभा इलेक्शन सुरू होते, तुम्ही लोकांना उल्लू बनवण्यासाठी, मतदान मिळवण्यासाठी अनेक काय काय सोंग लोकांना दाखवाल. हे जे समोरचं काम आहे त्याचं तुम्ही लोकांना दाखवलं की भुयारी मार्ग आम्ही समुद्रातील पहिला भारतातला सुरू केला, त्याच कामाबरोबर हे सुद्धा तुम्हाला दाखवता आलं असतं ना, याच्यावर बी मतं घ्या ना, मराठी लोकांना आवडलं असतं. पण हे तुम्ही केलं नाही. का केलं नाही? बरं, जे काम महाविकास आघाडी सरकारने सुरू केलं होतं त्यातली सोयीची कामं तुम्ही पुढे नेताय आणि जी गैरसोयीची आहेत ते कामं तुम्ही पूर्ण करत नाही. तर जे मतदार आहेत आपले मराठी बांधव, यांनी जरूर विचार करावा. आणि तुम्हाला सांगतो, हे जे एकनाथ शिंदेचं जे सरकार आहे ना, हे यांना मराठी भाषेविषयी मला वाटतंय काही सुद्धा देणं घेणं नाही. कारण देणं घेणं जर असतं ना तर हे त्यांनी हे भाषा भवन कधीच उभं केलं असतं. आता या खात्याचे जे सचिव आहेत ते तुकाराम मुंढे आहेत. तुकाराम मुंढे म्हणजे अत्यंत डॅशिंग माणूस. त्यांनी जर हे माझा व्हिडिओ बघितला तर त्यांनी तरी या मराठी भाषा भवनला न्याय द्यायचा प्रयत्न करावा, लोकांना आवडेल. आम्ही मराठी पत्रकार आहोत, मराठी भाषेची सेवा करतोय, माय मराठी ही आमची रोजगाराची भाषा आहे, त्यामुळे मराठीसाठी काहीतरी व्हावं, चांगल्या गोष्टी घडाव्यात असं आम्हाला वाटतं. पण ते राज्यकर्त्यांना का वाटत नाही याचं आश्चर्य वाटतंय. तुकाराम मुंढे साहेबांनी हे काम सुरू करावं आणि सत्ताधाऱ्यांनी किमान विधानसभा निवडणुकीपर्यंत तरी ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.